नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. शरद पवार यांचे रौद्ररूप, पहिल्यांदाच अजित पवार गटावर तीव्र शब्दात टीका. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वात प्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळेल. मित्रांनो, काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त साहेब केसरी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, खासदार अमोल कोल्हे हे देखील उपस्थित होते. यावेळी शरद पवार यांनी सरकारवर जोरदार शब्दात टीका केली आहे. भल्या भल्यांना सरळ करण्याची ताकद माझ्यात आहे, असा इशारा शरद पवार यांनी आपल्या विरोधकांना दिलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.